Rahaupdatenews.
अपने पूरे परिवार के साथ Jhulelal day night water park चले?
हाँ, पर कैसे?
आसान है, जलगांव में पहली बार Jhulelal day night water park Jalgaon city से पिक एंड ड्रॉप की सुविधा जो शुरू हो गई है।
पर पर्सन सिर्फ 699 में पिक एंड ड्रॉप के साथ वाटर पार्क में पूरे राइड्स भी एंजॉय करो और पेट भर लंच या डिनर का भी आनंद उठाओ।
पिक एंड ड्रॉप के लिए आज ही संपर्क करें 9890770859.
Jhulelal water park and resort, Anubhuti school के पीछे, शिरसोली रोड, जलगांव.
चाळीसगाव शहरातील शास्त्रीनगर भागात दुर्गा मंदिराजवळ राहणारे दिलीप रघुनाथ चौधरी, धंदा वेल्डिंग काम, राहणार शास्त्रीनगर, दुर्गा माता मंदिर जवळ, चाळीसगाव यांच्या घरातून दिनांक 16 मे 2024 रोजी सकाळी 11 ते 11:30 वाजेच्या दरम्यान कोणीतरी अज्ञात चोरट्यांनी घराचा मुख्य दरवाजाचे कुलूप तोडून घरात प्रवेश करून घरातील बेडरूममधील लोखंडी कपाटातील 54,000 रुपये किमतीचे सोन्याचे दागिने चोरी झाल्याबाबत पोलीस स्टेशनला भारतीय दंडविधान कलम 380, 454 प्रमाणे दाखल झाल्याने महेश्वर रेड्डी पोलीस अधीक्षक यांचे तसेच अपर पोलीस अधीक्षक श्रीमती कविता नेरकर, सहाय्यक पोलीस अधीक्षक अभयसिंग देशमुख यांचे मार्गदर्शन व सूचनेप्रमाणे पोलीस निरीक्षक संदीप पाटील यांनी पथकातील अधिकारी, पोलीस अंमलदार, पोलीस उपनिरीक्षक सुहास आव्हाड, विश्वास पाटील, योगेश बेलदार, अजय पाटील, राहुल सोनवणे, निलेश पाटील, अमोल भोसले, नंदकिशोर महाजन, गणेश कुवर, मोहन सूर्यवंशी, विनोद खैरनार, शरद पाटील अशांनी सदर गुन्ह्यातील सीसीटीव्ही फुटेजप्रमाणे मिळते जुळते वर्णनाचे असल्याचा संशयित इसम नामे किशोर तेजराव वायाड, राहणार मेरा बुद्रुक, तालुका चिखली, जिल्हा बुलढाणा हा असल्याने निष्पन्न झाल्यास त्यास दिनांक 28 जून 2024 रोजी सदर गुन्ह्यात अटक करण्यात आले आहे. सदर गुन्ह्यातील 54,000 रुपये किमतीचा मुद्देमाल काढून दिला आहे. सदर गुन्हा केल्याची कबुलीही दिली आहे. नमूद गुन्ह्याचा तपास police head constable Yogesh Beldar व पोलीस कॉन्स्टेबल निलेश पाटील हे करीत आहेत. तरी दिवसा व रात्रीच्या वेळी आणखी अशाच प्रकारचे गुन्हे घडू नये म्हणून रहिवाशांनी रात्रीच्या वेळी त्यांच्या घरासमोरील लाईट चालू ठेवावे, तसेच कॉलनीतील नागरिकांनी त्यांच्या कॉलनीत सीसीटीव्ही बसविण्यात यावे, चाळीसगाव शहर पोलीस स्टेशनतर्फे आवाहन करण्यात येत आहे, जेणेकरून चोरीच्या गुन्ह्यांना कायमस्वरूपी पायाबंद घालण्यास मदत होईल. प्रतिनिधी मुराद पटेल, चाळीसगाव.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.